नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी vishal Ubale. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेची महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे अठराव्या हप्त्याची. तर अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. त्याची तारीखसुद्धा फिक्स करण्यात आली आहे. तर कोणती तारीख आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, अठरा हप्ता हा कधी मिळणार आहे? तर तुम्हाला पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. तर इथे ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर इथे थोडेसे वरती स्क्रोल करा. तर इथे पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही बघू शकता, इथे एक नोटीस लावण्यात आली आहे, ती म्हणजे Honourable Prime Minister will release the eighteen installment of P M Kisan scheme on fifth October दोन हजार चोवीस. म्हणजेच अठरा हप्त्याचे दोन हजार रुपये हे पाच ऑक्टोंबर रोजी तुमच्या बँक खात्यात हे जमा करण्यात येणार आहे. तर तुमचे याचे स्टेटस चेक करून पाहणे देखील तुम्हाला गरजेचे आहे. म्हणजेच तुमचे लँड सीडिंग तसेच ई के वाय सी हे सर्व जे काही आहे ते यस आहे की नाही हे तुम्हाला चेक करून पाहणे गरजेचे आहे. तरी ते तुम्ही थोडेसे खाली येऊन तुमचे नो your status या ऑप्शनमध्ये क्लिक करून तुम्ही ते तुमचे स्टेटससुद्धा चेक करू शकता. तर स्टेटस कधी कसे चेक करायचे याचा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला लावला आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून तुमचे स्टेटस हे चेक करू शकता. तर अशा प्रकारे ही पी एम किसान योजनेची महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जरी अपडेट आवडली असेल तर अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.